News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
झिका व्हायरसचा प्रतिबंध करण्याबाबत shrirampur नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की जिल्ह्यात नवीन झिका व्हायरसचे रुग्ण आढळले आहेत. आपल्या जिल्ह्यात देखील 2 संशयित रुग्ण असल्याचं समजते आहे. तरी त्या पार्श्वभूमीवर नगरपरिषद प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, जेणेकरून पुढील धोका टाळता येऊ शकेल. shrirampur शहरामध्ये गवत वाढले असून सध्या पावसाचे दिवस असल्याकारणाने रोगराई होण्याची दाट शक्यता आहे. तरी हे थांबण्यासाठी योग्य ती औषध फवारणी करण्यात यावी आणि काही ठिकाणी बोर्ड लावून नगरपालिकेने झिका व्हायरसबाबत जनजागृती करून उपाययोजना कराव्या, अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आरोग्याचा विषय महत्वाचा आहे. आपल्या शेजारच्या तालुक्यामध्ये झिका नावाचा जो व्हायरस डिटेक्ट झालेला आहे, गेले 2-3 महिन्यापासून नाशिकपासून त्याची सुरुवात झाली आणि त्या पेशंटवर उपचार करून आल्यानंतर संगमनेरचा तो रुग्ण होता आणि संगमनेरला आल्यानंतर 1.5-2 महिन्यानंतर पुन्हा एकदा त्याची टेस्ट केली असता 2 महिलांच्या गर्भवती महिलांना तो झिका पॉझिटिव्ह असल्याचं आरोग्य खात्याने त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
व्हायरस.
म्हणजे हा झिका आपल्या जवळ आला एकदम. माणसाचं दळणवळण जाणं येणं, संगमनेरला लोकांचं जाणं येणं असतं, तर आपण नगरपालिका म्हणून, आपल्या प्रशासना म्हणून आपण याची खबरदारी घ्यावी की जेणेकरून झिका कशामुळे होतो, त्याचं होण्याचं कारण काय, त्याच्यावर अभ्यास करून किंवा त्याच्यावरची माहिती घेऊन मग जे आरोग्यामध्ये असणारे जे घाण असेल, गवत गोळी असेल, कचरा असेल, हा जेणेकरून उचलून बाजूला नेऊन टाकल्यानंतर तो आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला सोयीस्कर राहील, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर राहील, त्याच्याकरून तो झिकाला इकडे प्रवेश मिळणार नाही. यासाठी आपण जो काळजी घ्यावी, यासाठी आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही सर्व शिवसैनिक संजयजी छल्लारे, तेजस बोरावके, अतुल आमचे तालुका प्रमुख लखन भगत, युवा सेनेचे सिद्धांत सुरेश थोरे, रमेश घुले, सर्वच कार्यकर्ते एक समाजाची काळजी म्हणून आम्हाला काही आंदोलन करण्यामध्ये किंवा निवेदन तुम्हाला देऊन याची तुम्हाला तुम्ही जागृत आहात, परंतु आपला कार्यकर्ता कमी आहे इथला, म्हणून आपल्याला जाणीव करून द्यावी का या भागातलं आपण थोडंसं लक्ष जर घातलं.
नाही नाही, करूया आपण, नक्की नक्की करू,
आता लोकप्रतिनिधी नसल्यामुळे 2 वर्षापासून इथं आता हे सगळं तुमच्या सगळं ताब्यात आहे, तर तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालावं हे आपल्याला जाणीव करून देण्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आपल्याला निवेदन द्यायला आहोत.
100% करू आपण. Yes yes yes.
तर आपण संजय छल्लारेंना मी विनंती करतो की त्यांनी पण या संदर्भात जे काही असेल ते मार्गदर्शन करावं.
या ठिकाणी नगरपालिकेत माननीय मुख्य अधिकारी साहेबांना आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जे काय श्रीरामपूरमध्ये नाही म्हणतायत पण नगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात नव्हे तर आपल्या हद्दीवर एवं संगमनेरमध्ये 2 झिकाचे पेशंट आढळून आले. आज असं आम्ही वर्तमानपत्रात वाचलं आणि आपण टीव्हीवर सुद्धा batmya बघतो. साहेब, सगळ्यात महत्वाचं असं आहे का एखादी वेळ निघून गेल्याच्या नंतर आपल्या हातात काहीच राहत नाही. आपण सगळ्यांनी, तुम्ही आम्ही सर्वांनी नव्हे तर पूर्ण पृथ्वी तलावर जो एक आजार होऊन गेला करोना, करोनाच्या सुरुवातीला लोकांनी असेच थोडं दुर्लक्ष केलं, लोकांनी केलं, त्यानंतर त्याचे परिणाम आपल्या सगळ्यांना भोगावे लागले. महिना महिना 2-2 महिने शहर बंद राहिले, एकदम वाईट परिस्थिती, प्रत्येकाच्या घरात एक वाईट घटना घडत गेली. हा सगळा प्रकार असताना आज हा आजार सुद्धा झिका नावाचा प्रकार जो आहे आजार हा सुद्धा आता डोकावायला सुरुवात केली आहे. तर माझं आपलं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आपणास एक विनंती करण्यासाठी, एक निवेदन देण्यासाठी आलो आहोत का या shrirampur शहरामध्ये पानगळ्याचे दिवस आहे, गवताचं प्रमाण वाढलं, गटारींचं काही ठिकाणी आता असं आहे, प्रत्येक नगरपालिकेची गोष्ट आहे, ही काही shrirampur नगरपालिकेत नाही, कर्मचाऱ्यांचा अभाव असेल, अदरवाईज काही गोष्टी असतील, या सगळ्या प्रकारामध्ये shrirampur शहराच्या नागरिकांचं आरोग्य हे धोक्यात येऊ नये याच्यासाठी पूर्व काळजी आपण घ्यावी. या निमित्ताने आम्ही झिका व्हायरस नावा ह्या आजारासाठी आपलं जे निवेदन देत आहे त्याच्यात एवढेच आम्ही आपणास सूचना म्हणता येणार नाही, पण आपल्याशी एक विनंती पूर्वक आपल्या एक निवेदन करतो का यामध्ये आपण झिकापासून हा होतो त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, या प्रकारचे काही बोर्ड गावात लावण्यात यावे, पाण्याची स्वच्छता, ज्या ठिकाणी खड्डे डबके झाले असतील त्या ठिकाणी म्युनिसिपालिटीने बुजवायचं काम केलं पाहिजे, जे खाजगी प्लॉट धारक असतील त्याच्यामध्ये जे गवत वाढलं त्यांना सुद्धा साहेब आपण सांगितलं पाहिजे की नगरपालिकेची ड्युटी नाही का खाजगी प्लॉटचे गवत काढायचं, पण त्याच्यापासून डासाचा प्रभुत्व हा जास्त वाढला, हे रोगाला या साथीला निमंत्रण देऊ नये म्हणून मी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सेनेच्या वतीनं आमचे तालुका प्रमुख लखन भगत असतील, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक थोरे मामा असतील, भगवान उपाध्ये, तेजस बोरावके, रमेश घोले असतील, सर्व सुधीर वायकिंडे, सुरेश कांगुने, सर्व शिवसैनिक, या शिवसैनिकांनी आपल्याला एक विनंती करायला, कारण आता थोरे मामाने सांगितलं तर 2 वर्षापासून प्रशासक राज चालू आहे. राजकारणी लोक कसे असतात, प्रत्येक वार्डात नगरसेवक असतात, ते तुमच्यापर्यंत प्रश्न येत असतात. आज असं झालं जसं जिथं कुणीच नाही तिथे एकमेव नगर म्हणजे त्या त्या विभागाने पाहिलं पाहिजे आणि मुख्य अधिकारी म्हणून आपली ती जबाबदारी आपण आज ह्या shrirampur शहराचे पालकत्व स्वीकारलेलं आहे. गेले 2 वर्ष आपण ज्या वापस आलो नगरपालिकेचं काम बघता, तेव्हा मी ह्या निवेदनाच्या वतीने आपणास विनंती करतो की आपण लवकरात लवकर स्वच्छतेच्या दृष्टीनं कॅनलच्या कडेचा भाग मागे पण आपला विषय आला तो भाग याच्यातला नाही, पण कॅनलच्या कडेवर सुद्धा खूप.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, नेते आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.